गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नगर येथील वाडिया पार्क मैदानावर कुस्ती स्पर्धांचे आयोजन करण्यात येणार आहे. आज महापौरांच्या हस्ते कुस्ती आखाड्याचे भूमिपूजन करण्यात आले. अहमदनगर जिल्हा तालीम संघाच्या मान्यतेने छबू पैलवान क्रीडा नगरी आणि ओम शांती युवा युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने धर्मवीर केसरी स्पर्धेचे उद्या म्हणजेच मराठी नववर्षानिमित्त कुस्ती स्पर्धेचे आयोजन केले आहे. नगर शहरातील वाडिया पार्क मैदानावर ही कुस्ती स्पर्धा मान्यवर आणि मल्लांच्या उपस्थितीत लाल मातीवर रंगणार आहे. आज सात एप्रिल रोजी कुस्ती आखाड्याचे भूमिपूजन महा महापौर abhishek kalamkar यांच्या हस्ते करण्यात आले. ओम शांती युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश कोरडे, पैलवान राम लोंढे, अशोक संतोष रोहकले उपस्थित होते.
या वाडी पार्क येथील ओम शांती युवा प्रतिष्ठानने गुढीपाडव्याच्या आणि त्याचप्रकारे धर्मवीर संभाजी महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आज कुस्त्याचं कुस्त्या स्पर्धेचं आयोजन आणि त्याचा आखाड्याचं भूमिपूजन आज इथं याचा शुभारंभ होता. उद्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने दुपारी साडेतीन वाजता या कुस्त्यांचा, या स्पर्धांचा प्रारंभ होणार आहे. आणि या युवा प्रतिष्ठाननी संकल्प केला आहे की दर गुढी पाडव्याच्या सणानिमित्त हे असंच प कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलं जाणार आहे. लहान मुलापासून तर मोठ्या गटापर्यंत या कुस्त्या स्पर्धेचं आयोजन केलं गेलं आहे. या युवा प्रतिष्ठानला सर्व नगरकारांतर्फे आणि सर्व मल्लांतर्फे मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि यांचं हे कार्य, उद्याचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडो. सगळे कुस्ती स्पर्धक देखील अतिशय चांगल्या पद्धतीने सज्ज आहेत. अतिशय भव्य आणि असं एक चांगल्या पद्धतीचं नियोजन देखील केलेलं आहे.
उद्या चार वाजता वाडिया पार्क मैदानावर ही स्पर्धा रंगणार आहे. विजेत्या मल्ल्यास दीपक सावंत यांच्यातर्फे दीड किलो चांदीची गदा तर स्वर्गीय माधवराव केशवराव रोहकले यांच्या स्मरणार्थ एक किलो चांदीची गदा देण्यात येणार आहे.
अहमदनगर जिल्हा तालीम संघाच्या मान्यतेने ओम शांती युवा प्रतिष्ठानच्या वतीने आज आठ मे रोजी गुढीपाडव्यानिमित्त पहिलवान आयोजक गणेश कोरडे यांनी भव्य दिव्य असं मैदान आयोजित केलेले आहे. त्याच्या आखाड्याच्या पूजनासंदर्भात मान्य संभाजीराजे पैलवान लोंढे, मान्य महापौर साहेब अभिषेकजी कळमकर, देवा पैलवान शेळके, नगरसेवक ठाणगे साहेब व अन्य सर्व पदाधिकारी मिळून आज आखाडा पूजन झालेले आहे.
पैलवान मंडळी
ही कुस्ती स्पर्धा प्रथमच ही ओम शांती युवा प्रतिष्ठानच्या वतीने घेण्यात येत आहे व दरवर्षी या कुस्ती स्पर्धेचं असं आयोजन करणार आहे.
ही दरवर्षी घेणार आहेत ती.
गुढीपाडव्यानिमित्ताने ओम शांती ओम युवा प्रतिष्ठानच्या वतीने धर्मवीर संभाजी महाराज केसरी स्पर्धा, कुस्ती स्पर्धा ही पैलवान गणेश कोरडे यांनी आयोजित केली आहे. आणि आज त्या कुस्तीच्या आखाड्याचे पूजन mahapoor साहेब आपले नगरचे प्र mahapoor अभिषेकजी कळमकर व इतर मान्यवर उपस्थित होते. यांच्या हस्ते आखाड्याचे पूजन झालं.
ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, ahmednagar.